आता सोड, आता धरले, सोड.
अमोल कोल्हेंचा बाईट होतोय. अमोल कोल्हेंचा, अमोल कोल्हे, अमोल कोल्हे. हा
चला.
चला, काय विषय?
खासदार साहेब, शिवस्वराज्य यात्रेनिमित्त पुण्यातल्या दोन विधानसभा मतदारसंघात यात्रा पार पडते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष जो ऍक्टिव्ह मोडवर आलाय का पुण्यासाठी?
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार हा पक्ष संपूर्ण महाराष्ट्रासाठीच ऍक्टिव्ह मोडला कायमच आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेनं जो ऐंशी टक्क्याचा जो स्ट्राईक रेट आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून जो दाखवून दिलेला आहे, यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधून ही शिवस्वराज्य यात्रा जाणारच आहे.
राज ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेत थेट शरद पवारांवर काय आरोप केले, ज्या पद्धतीने मराठवाड्यामध्ये वातावरण आहे याला शरद पवार देखील जबाबदार आहेत, उद्धव ठाकरे असे थेट त्यांनी आरोप केले. कुठेतरी खत पाणी घातलं जातं ह्याला या गोष्टींना.
तर मी ही कुठली त्यांची प्रतिक्रिया ऐकली त्यावर तर मी भाष्य करणं उचित ठरणार नाही.
खरं तर पवार साहेबांची आज अनेक नेत्यांनी भेट घेतली. महायुतीचे नेते जे बच्चू कडू आहेत त्यांनी देखील भेट घेतली आहे. संजय काकडे जे भाजपचे पुण्याचं मोठं नाव म्हटलं जातं, खासदार होते, त्यांनी देखील भेट घेतली आहे. पुन्हा एकदा इन्कमिंग मोठ्या प्रमाणात सुरू होईल अमोलजी.
मला वाटतं आदरणीय पवार साहेबांची फार मोठी खासियत आहे की आदरणीय पवार साहेब संवादाची दारं ही कायम उघडी ठेवतात आणि त्यानुसार जर या सगळ्या नेत्यांना पवार साहेबांना भेटावं असं वाटत असेल तर याचं एक फार महत्त्वाचं कारण आहे की लोकसभा निवडणुकीने अधोरेखित केले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे नाव महाराष्ट्राच्या काळजावर कोरलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या मनात, डोक्यात आणि जिभेवर तिन्ही ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचं नाव आहे, हीच गोष्ट अधोरेखित होते.
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल अशी चर्चा सुरू.
महायुतीचा ठरला का?
महाविकास आघाडीचा.
महायुतीचा ठरला का? मग हेच महायुतीचं चाललंय, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशा पद्धतीची काही आवश्यकता मला वाटत नाही. विनाकारण महाविकास आघाडीमध्ये बिघाडी करण्याच्या हेतूने हे जे काही प्रश्न पेरले जातात, मला वाटतं की आधी महायुतीने त्यांचा चेहरा आधी जाहीर करावा आणि त्यानंतर मग महाविकास आघाडीला हे प्रश्न विचारावे.
इकडे इकडे इकडे.
कारण मुळात आज महायुतीची जर आपण परिस्थिती बघितली तर जी लाडकी बहीण योजना घेऊन महायुती सरकार पुढे चाललेलं आहे यामध्येच त्या महायुतीमध्येच एक वाक्यता दिसत नाही. कारण माननीय मुख्यमंत्री महोदय सांगताना सांगतात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, जेव्हा जी आता आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांची एक यात्रा निघाली त्यामध्ये माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे. भारतीय जनता पक्षाकडून ज्या होर्डिंग्स पुणे शहरातच लावलेले आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू आहे. त्यामुळे नक्की योजना कुठली सुरू आहे यामध्येच एक वाक्यता नाही आणि ज्यांच्या योजनेच्या घोषणेत एक वाक्यता नाही त्यांनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण याविषयी भाष्य करणं उचित.
अ, महिंद्राचं nashikचा अजून एक प्रकल्प अ, तिथला प्रकल्प सोडून गुजरातला शिफ्ट होतोय अ, अशी माहिती समोर आली आहे. अ, त्यांनी त्यावरती ट्विट केलेलं आहे. तुम्ही कसं पाहता याकडे की अजून एक महिंद्राचा मोठा प्रकल्प गुजरातला चाललाय, नाशिकमधून गुजरातला जातो,
मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही दिल्लीतल्या त्यांच्या नेत्यांच्या मेहरबानीवरच सरकार चालवायचं असं ठरवलं तर मग ही गुरुदक्षिणा देणं सुरू आहे का? महाराष्ट्राच्या वाट्याचे प्रकल्प हे धडाधड गुजरातला पाठवत असताना पुन्हा माननीय उपमुख्यमंत्री कदाचित विधान काही दिवसांनी करतील. मागे एक विधान माझ्या वाचनात आलं होतं की गुजरात काही पाकिस्तानात नाही ना. त्यामुळे मला असं वाटतं की जर प्रकल्प गुजरातला जात असतील तर आता त्यांच्या ज्या यात्रा आहेत या यात्रा ही महाराष्ट्रातली मतं मागण्यापेक्षा गुजरातलाच गेलं तर जास्त बरं आहे. ठरत कोणी
तुमच्यावर घेतलं या सगळ्या राज ठाकरे
राज ठाकरे,
हे बघ, मी तेच म्हणालो की त्यांनी काय आक्षेप नोंदवलाय, ते काय म्हणाले ते मी ऐकलंच नाही. मी सकाळपासून शिवस्वराज्य यात्रेच्याच बैठका करत आलेलो.
ते असं म्हणाले सर की
मी जोपर कान आणि डोळे याच्यामध्ये अंतर असतं, त्यामुळे आपण असं म्हणाले याच्यावर मी प्रतिक्रिया देणं यापेक्षा मी स्वतः ते जाणून घेईन आणि त्यानंतर भाषा
नाही नाही आम्ही फक्त सांगतो तुम्हाला.
त्यांना विरोध होण्याचं काही वेगळं स्पेसिफिक कारण दिसतंय तुम्हाला मराठवाड्यामध्ये?
करणं उचित ठरेल. मला काही दबाव होता, काही जणांना ऑफर होत्या किंवा काही होतं का? म्हणजे महाराष्ट्रात जे काही झालं आपण पत्रकार बांधवात आपण सांगावं. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने जे दोन पक्ष फुटले, हे पक्ष ऑफरमुळे फुटले, दबावामुळे फुटले, सर्वसामान्य जनतेला तुमच्या माध्यमातून तरी खरं कळू द्या की जीव घुसमटत होता म्हणून फक्त फुटले.
परमबीर सिंग यांनी पुन्हा एकदा आरोप केले त्यांनी जयंत पाटलांना त्यांनी टार्गेट केलंय. जयकुमार रावल आणि गिरीश महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांचा दबाव होता, त्यांनी काही वेळा त्यांना बोलवलं होतं त्यांच्या कार्यालयात.
गिरीश महाजन, एवढंच काय ते तिकडच.
मला वाटतं याविषयी स्वतः अनिल देशमुख साहेबांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, पण सर्वसामान्य जनता हे व्यवस्थित जाणते की जेव्हा अचानक काही डब्यातून गोष्टी बाहेर यायला लागतात आणि अचानक काही गोष्टी जेव्हा व्हाव्या लागतात तर यामागची स्क्रिप्ट कोणी लिहिलेली आहे हे न कळण्याइतकी जनता दूधखोळी नाही आहे.
सातत्यानं आता हे नवनवीन
निवडणुकीच्या तोंडावरच आता जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये एक चपराक बसल्यानंतर, एक फटका बसल्यानंतर अशा पद्धतीचे आरोप हे अचानक का बाहेर यायला लागले याचं सुद्धा उत्तर आरोप करणाऱ्यांनी द्यायला हवं. इतकी दिवस आरोप का होत नव्हते?
असं तो महिंद्राचा प्रकल्पाचा डिटेल्स आणखीन आलेले आहेत. पंचवीस हजार कोटींचा प्रकल्प आहे, चीनच्या सहयोगाने केला जातोय, इलेक्ट्रिक गाड्यांचा प्रकल्प आहे, नाशिकमध्ये होणार होता, त्याचं बरंचसं काम पुढे गेलं होतं, मात्र आता तो गुजरातला शिफ्ट केला जातोय. तिथल्या औद्योगिक संघटना आक्रमक झालेल्या आहेत, कामगार आक्रमक झाले, मुख्यमंत्र्यांकडे पण ते दाख मागणार आहेत.
तर हेच हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की आता बल्क ड्रग पार्क असेल, वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, यानंतर आता आपण म्हणता महिंद्राचा सुद्धा प्रकल्प गुजरातला जातोय.
पंचवीस हजार कोटींचा.
मग महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार ठामपणे दिल्लीपतींसमोर डोळ्यात डोळे घालून कधी बोलणार की आमच्या हक्काचा, आमच्या तरुणांच्या भविष्यातला रोजगार तुम्ही प्रत्येक वेळी उचलून गुजरातला का देताय? हा प्रश्न कधीतरी विचारायला हवा आहे. आता ऑलिम्पिकची पण परिस्थिती बघितली तर आपण एक आकडेवारी समोर आली की खेलो इंडियाच्या माध्यमातून गुजरातला सहाशे कोटी दिले, पण जी पदकं आली त्यातली चार जी ब्रॉन्झ मेडल्स आली ही चारही ब्रॉन्झ मेडल त्याच्यात दहा टक्के जेमतेम निधी ज्या हरियाणाला गेलेला आहे त्या हरियाणातून आली. मग सगळंच गुजरातच्या वाट्याचं असेल तर मग महाराष्ट्रातलं महायुतीतलं सरकार नेमकं करतं काय? महाराष्ट्रातल्या युवकांच्या भवितव्यासाठी करणार काय?
ठीक, thank you.